वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने आज नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचं वाटप मनसे इचलकरंजी शहर कार्यालय येथे करण्यात आलं. सदरचे वाटप मनसे कामगार सेनेचे कोल्हापूर जिल्हा चिटणीस महेश शेंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यावेळी मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उपतालुकाध्यक्ष मनोहर जोशी, तालुका उपाध्यक्ष शहाजी भोसले, उपतालुका अध्यक्ष दीपक पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मनसे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर म्हणाले की इचलकरंजी शहर व परिसरातील बांधकाम क्षेत्रासह इतर क्षेत्रातील कष्टकरी कामगारांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, त्यासाठी मनसे कामगार सेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, असं आवाहन केलं. या कार्यक्रमास उपशहर अध्यक्ष राहुल दवडते, उपशहर अध्यक्ष राजू माळी, मारुती वंजिरे, किरण माळी, वीरू माळी, अरुण माळी, प्रतीक सावंत, गजानन गोदडे व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.